इथे ये रोशन. अरे पिऊ नका तिकडे. घामान भिजली.
सुसाट अशी धावत असलेली जोडी.
रशी सोडा.
शेपटीचा गोंडा धावत असलेला बैल अतिशय सुंदर. लक्ष आणि मोत्या सुंदर. गाडीचा ड्रायव्हर उत्तम चव्हाण.
समोर गाडी उभी आहे.
अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी बाबे आणि दुश्मन. जबरदस्त असा लावलेला वेग. जबरदस्त
ती आज ती कमी पडलेली का बैल?
गाडीचा ड्रायव्हर बबन जोरे तळेकर. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी बाबे आणि दुश्मन.
तिला का बैल कमी पडलेले का दुश्मन आज? ती आहे.
अतिशय सुंदर अशी धावत असलेली गाडी रितेश अनिल जाधव हरणे आणि माऊली. गाडीचा ड्रायव्हर बबन जोरे. सुंदर गाडी पळते बघा मैदानामध्ये. रितेश अनिल जाधव गाडीचा नाव. आपली गाडी झोपून तयार ठेवायची आहे. सुंदर अशी गाडी मैदानामध्ये धावते. रितेश अनिल जाधव हरणे आणि
नाही घ्यायला लागतं.
अर्जन आणि बावऱ्याची गाडी सुसाट अशी धावत असलेली जोडी. त्याच गाडीचा सुसाट असा ड्रायव्हर उत्तम चव्हाण.
चल आतमध्ये.
त्याच्या पाठीमागे राजू उंडरेकर.
काय सांगतोय? चल. आणि काय तुला मराठी सांगू का आणि कुठलं का सांगतो?
सुंदर अशी गाडी धावते मैदानामध्ये. सुंदर अशी गाडी धावत्या. टार्झन आणि बावऱ्याची जोडी. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. तोंडावरचं प्रेक्षक जरा सहकार्य करायचं आहे, बाजूला उभं राहायचं आहे. गाडीचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर सुपात्रे, आनंद पाटील पेरीड. सुसाट अशी धावत असलेली जोडी. कर्नाटक एक्सप्रेस संग्राम, म्हैसूर एक्सप्रेस धैर्य.
काय बोलते?
सुंदर गाडी, सुंदर गाडीचा ड्रायव्हर बाबू. अतिशय धावत असलेली गाडी धैर्य आणि संग्राम. सुपर एक्सप्रेस चिखलगुट्ट्याचा बादशाह. 2022 चा एक नंबरचा मानकरी, याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी. आज बघायचं आपल्याला काय करतो तो चणे आणि शिवा. सुंदर अशी धावत असलेली जोडी. सुंदर अशी धावते जोडी मैदानामध्ये. रमेश पावसकर आज गेला चणे आणि शिवा. जबरदस्त स्पीड. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे. चणे आणि अतिशय सुंदर सूर्य आणि रणवीर.
अरे ये ती रशी काय करतायत बघा. कशाला तुम्ही लोक उभं राहिले? हे कॅमेरा.
पाली सूर्य आणि रणवीर.
गाडी केली जाणार.
ऐकू काय पाहिजे मी वरात आता म्हणून.
प्रेक्षकांना तोंडावर साईडला जबरदस्त असे कारकासान. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी कैलासवासी चंद्रप्पा अजित पाटील तळवडे यांची जोडी धावते. त्यानंतर धावणारी जोडी आनंदा कोंडीबा सप्पाट. गाडी झोपून तयार ठेवायची आहे. त्यानंतर अकरा पाटील तळवडे यांची. त्यानंतर धावणारी जोडी आनंदा कोंडीबा सप्पाट वारुळ. आपण जोडी झोपून तयार ठेवायची आहे. त्यानंतर आकाराम सीताराम कांबळे धोपेश्वर राजा आणि टायगर कनेरीवरून आणली गाडी.
अरे शनिवार आणले ते सरळ तरी नाही मैदानात.
सुंदर अशी गाडी धावते मैदानामध्ये.
ते एकटाच आहे.
यानंतर धावणारी गाडी 11 नंबरची रिया जुमालाल जेटी धावत असलेली जोडी राजा आणि टायगर.
एकटाच आहे, एकटाच आहे, एकटाच पाहिजे. बैलाला वजन
जबरदस्त गाडीचा ड्रायव्हर रणजित ड्रायव्हर कनेरी.
एकानं कासा घाललेला नाही का?
अतिशय सुंदर. 1 मिनिट पूर्ण झालेला आहे.
गाडा आडवं पळतंय.
सुंदर अशी गाडी धावते. जबरदस्त आहे.
गावठी आहे, गावठी.
तुकाराम जाधव रुपया आणि सोन्या.
गावठी पाहिजे पण चांगली पाहिजे. कुठली आहेत गाई? खेळाडू गाई
त्यानंतर धावणारी जोडी आहेत रोहित सावंत.
चांगली पाहिजे का? बाहेर पण नाही, काय नाही. जीवाच्या मान्या गाडी जीवाच्या मान्या भरपूर पाहिजे म्हणजे
1 मिनिट पूर्ण झालाय.
होऊन दे, पण आपली बाहेर कुठे गेली नाही ते महत्वाचं.
आता धावणारा गाडी सुटले बघा. रिया जुमालाल जेटी देवरुख बादल आणि शंभू. अतिशय सुंदर गाडी, सुंदर गाडीचा ड्रायव्हर पोपट ड्रायव्हर चित्तूरगड. अतिशय सुंदर अशी गाडी असते पोपट ड्रायव्हर.
किती आता बाहेर बघते वादरे काय तिकडे काय बघताय?
आणि पोपट ड्रायव्हर ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागलाय. अतिशय सुंदर अशी धावते जोडी.
बघ कमी पडला पांढरा.
अतिशय सुंदर असा ड्रायव्हर पोपट ड्रायव्हर चित्तूरकर. अतिशय सुंदर सुंदर गाडीचा सुंदर ड्रायव्हर बबन जोरे दिना पळेकर. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. अतिशय सुंदर
उडतील काय?
तोंडाला प्रेक्षक जरा पाठवायचं. आणि अतिशय सुंदर साहेब आणि सुंदर आकाराम सीताराम कांबळे सावर्डे यांची जोडी धावते बघा मैदानामध्ये.
लवडे कोठे?
महिपती पाटील अवतूरकर. अतिशय सुंदर सुंदर अशी धावत असलेली जोडी सुलतान आणि राजा.
अरे लवडे.
गाडीचा ड्रायव्हर नंदन ड्रायव्हर जावली.
हे बैल बाहेर पडतोय.
अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी
हा, हे बाहेर गेले की
जबरदस्त.
अर्धा
जबरदस्त खरेदी. एक मिनिट.
मास्टर किती लावड्या.
आणि पाहिजे. त्यानंतर धावणारी जोडी रिया जुमालाल जेट्टी त्यानंतर धावणारी जोडी 12 नंबरची किशोर तुकाराम जाधव 13 नंबरला. अशी सुंदर अशी गाडी धावत असली जिजाई प्रितेश पारे सस्तेगाव. सुंदर अशी गाडी धावते मैदानामध्ये. पेरवीन कोण आहे? पेरवीन, पेरवीन खाली. जबरदस्त पहिला आहे. तितकाच चांगला ड्रायव्हर आहे बाबू ड्रायव्हर सुपात्रेकर. जबरदस्त असं जबरदस्त अशी जोडी. बंद पळायचं नाही. प्रितेश मोरेकर आपल्याला कुलदीप पंधरी शोधत आहे. अतिशय सुंदर अशी जोडी धावते. गणेश गणपत मोळे, सूर्या आणि सोन्या. उजव्या बाजूला जो झोपलाय तो सूर्या, डाव्या बाजूला जो पळतोय तो सोन्या. गाडी सुटली बघा, कशेडीकरांची गाडी सुटली. अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. धन्यादारी मधना कोण पडतोय? अतिशय सुंदर अशी धावत असलेली जोडी. ग्रुपचा नंद्या, गाडीचा ड्रायव्हर महिपती पाटील आवतुरकर अतिशय सुंदर गाडी आणण्याचं काम करतोय. प्रतीक आतलकर.
अरे नंद्या आला, नंद्या आला.
अतिशय सुंदर असा देखणा बैल पळतोय नंद्या. दुनियादारी ग्रुपचा जोडी नंद्या आणि छब्या. सुंदर अशी धावत असलेली जोडी महिपती पाटील आवतुरकरांची जोडी.
महिने हात खाली.
अतिशय सुंदर अशी धावत असलेली मैदानामध्ये जोडी महिपती पाटील आवतूर यांची जोडी. रिक्षा मागे यायचा आहे सातारेकरांना. सुभाष पाटील उसाळेकरांची जोडी सुंदर अशी धावत असलेली जोडी.
छम्या कमी पडला.
सुंदर अशी गाडी धावते बघा मैदानामध्ये. अली हुसेन वारुळकर यांची जोडी. जबरदस्त अशी गेलेली जोडी आहे. जोडी बापूशेठ चंबारकर यांची जोडी. पैशानी राजा, गाडीचा ड्रायव्हर जमीर ड्रायव्हर आणि पोपट ड्रायव्हर. अतिशय सुंदर अशी जोडी धावत आहे मैदानामध्ये. बारशे आणि शंकर पोपट ड्रायव्हर गाडी झोपून तयार आहे, गाडी ड्रायव्हरच्या आपण.
कट कर मागे.
पाणी गेले वराटे वराटे. हॅलो, इकडे ऋषी आहे तुमच्या गावात.
अरे हिकडचं पाडायला काय? जा जा.
सुभाष पाटील कोसळलेकर अतिशय सुंदर वेगाने गेली जोडी.
लक्ष.
प्रेक्षकांना सुंदर अशी धावते जोडी मैदानामध्ये.
हान सुद्या हान.
अविनाश साधू तळेकर आपण जोडी जोडी पाहिली. त्या रेडा जोडीसाठी विलास वायकुळ आप्पा यांच्याकडून 500 रुपयाचा रोख बक्षीस जमा झालेला आहे. हे रेडा जोडीचे मालक राजाराम पगारे यांनी घेऊन जबरदस्त अशी धावत असलेली जोडी सर्किट आणि राजा. चांगली बैल पळत आहेत. अतिशय
जाऊ दे फाडून.
आणि जोडी सुंदर ड्रायव्हर, उत्तम ड्रायव्हर, चिखलगुट्ट्याचा एक नंबरचा मानकरी आहे. रेड्याने धक्का लावला तर काय धक्का लागेल. आंब्रे ब्रदर्सकरांची जोडी निना बैल. जबरदस्त अशी धावत असलेली जोडी. अतिशय सुंदर अशी धावत असलेली गाडी. हरमळेकरांची गाडी पळते बघा, जबरदस्त गाडीने घेतलेला वेग. हर हर भगवान हरमळे यांची गाडी पळते. लांजेकरांची गाडी आहे बघा, अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. वश्य आणि वश्याची गाडी, गाडी जबरदस्त गती.
किती 10 रुपये?
परशाची गाडी सुटले बघा, अतिशय सुंदर घेतलेला वेग. गाडीचा ड्रायव्हर, छोट्या ड्रायव्हर.
काळे आल्या का उडून गेल्यावर दिसणार पण नाही.
सारंगधरांची गाडी संजय सुंदर जशी गेली तशी आली. ड्रायव्हरचं कौशल्य बघा, दोन्ही हात चालू. कृपया घरचा साज पळतोय. जबरदस्त अशी गाडी गेली. वर्षा आणि शंकर जबरदस्त अशी धावत असलेली जोडी. गाडी उत्तम चव्हाण देसाई वरकर. वर्षा आणि शंकर.
चल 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 चल.
सुंदर गाडी, सुंदर गाडीचं ड्रायव्हिंग. उत्तम चव्हाण देसाई वरकर. मागणं कोणी पळायचं नाही आहे. मागणं.